चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आंदोलनकर्ते आदम मुजावर यांची प्रकृती खालावत चालली. उपोषणाचा तिसरा दिवस, नगरपालिका प्रशासनाची मनमानी. नवीन बांधण्यात येणाऱ्या जयसिंगपूर नगर परिषद इमारतीचे बांधकाम वेळेत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू झाले आहे. तर गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषण आंदोलन स्वराज क्रांती जन आंदोलनचे आदम मुजावर यांनी सुरू केले आहे. आज शुक्रवारी सायंकाळी आरोग्य विभागाकडून आंदोलनकर्ते आदम मुजावर यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी करताना डॉक्टरांनी म्हटले की सकाळपेक्षा आता बीपी कमी आहे, त्यामुळे मॉनिटर लावावे लागेल. प्रकृती खालावत आहे, तुम्हाला सलाईन लावावे लागेल. आपली आपली दोन वेळा अँजिओ अँजिओग्राफी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला सलाईन लावावे लागेल, अन्यथा खूप त्रास होईल. मात्र आंदोलनकर्ते आदम मुजावर आंदोलनाशी ठाम आहेत. नगरपालिका प्रशासन वातानुकूलित रूममध्ये बसून काम करीत आहे, मात्र आंदोलनाच्या ठिकाणी काय परिस्थिती आहे याकडे कानाडोळा करत आहे. नगरपालिका प्रशासन मनमानी कारभार करत असून ठेकेदारांना पोसत आहे. आमरण उपोषण उपोषणाचा आज तिसरा दिवस, मात्र पालिका प्रशासन अधिकारी आंदोलनस्थळी भेट न देता एका सफाई विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाठवून पत्र पाठवून दिले. मात्र आदम मुजावर यांनी नगरपालिकाकडून आलेले त्या कर्मचाऱ्यांना चांगलेच झापले. दरम्यान डॉक्टरांनी आंदोलनकर्ते आदम मुजावर यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला, सलाईन लावावे लागेल असे सांगितले. मात्र आंदोलनकर्ते आता मुजावर आंदोलनस्थळी सोडण्यास नकार दिला. बीपी कमी झाल्याने त्यांचा परिणाम हृदयावर किंवा किडनीवर होऊ शकतो असे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. मात्र आंदोलनाशी ठाम राहिले असे आदम मुजावर यांनी सांगितले. घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत मिळाल्याशिवाय आंदोलनस्थळ सोडणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलनकर्ते आदम मुजावर यांनी घेतली आहे. नगरपालिका प्रशासन कुठे आहे, ते सध्या काय करतात, त्यांना या आंदोलनाचे गांभीर्य नाही का? जनतेच्या करावर डोळा ठेवून ठेकेदारांना पोसणारे पालिका प्रशासन कुठे आहे? एका निष्पाप आंदोलनकर्त्याच्या जीवाशी खेळण्याचे काम पालिका प्रशासन करत आहे असा सवाल जनतेतून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.